भारताकडून Operation Sindoor पार पडलं तेव्हा सगळ्या पक्षांनी केंद्र सरकारच्या भूमिकेचं समर्थन केलं आणि एक देश म्हणून आपण सगळे एक आहोत हे दाखवून दिलं. पण या विरोधी पक्षांमध्ये अजून एक नाव होतं जे खूप जास्त गाजलं आणि सध्याही गाजतंय, ते म्हणजे AIMIMचे प्रमुख आणि खासदार Asaduddin Owaisi. पण Operation Sindoor नंतर खासदार ओवैसी इतके चर्चेत का आहेत ते या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो. 26 मे 2025 रोजी Operation Sindoor पार पडलं. इंडियन आर्मीने पाकिस्तानमधल्या दहशतवादी ठिकाणांवर हल्ले केले आणि पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. पण एरवी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर आगपाखड करणाऱ्या Asaduddin Owaisi यांनी एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यामध्ये त्यांनी भारतीय लष्कराच्या कारवाईचं जाहीरपणे कौतुक केलं आणि ऑपरेशनच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार आणि आर्मीचंही अभिनंदन केलं. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद आणि जय हिंद अशा घोषणाही दिल्या होत्या. ओवैसी यांनी पाकिस्तानच्या दहशतवादी यंत्रणेला उद्ध्वस्त करण्याची गरज अधोरेखित करत या कारवाईला राष्ट्रीय सुरक्षेसाठी एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं म्हटलं. त्यांनी जाहीरपणे केंद्र सरकारचं कौतुक केलं होतं आणि या सगळ्यांसाठी एक आश्चर्याचा धक्का होता. पण ते इथपर्यंतच थांबले नाहीत, तर त्यांनी आपली हीच भूमिका कायम ठेवली आणि पाकिस्तानचा बुरखा टराटरा फाडला. Operation Sindoor नंतर 8 मे रोजी सर्वपक्षीय बैठक ठेवण्यात आली होती. त्यातही ओवैसी यांचा सहभाग होता. ही बैठक पार पडल्यानंतर ओवैसी यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यामुळे माध्यमांमध्ये पुन्हा त्यांच्या नावाची चर्चा रंगली. त्यात ओवैसी म्हणाले होते, Operation Sindoor राबवल्याबद्दल मी आपल्या सशस्त्र दलांचं आणि सरकारचं कौतुक करतो. मी सुचवलंय की आपण TRF विरुद्ध आंतरराष्ट्रीय मोहीम राबवली पाहिजे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने त्यांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित करावं. अमेरिकेनेही TRFला जागतिक दहशतवादी संघटना म्हणून घोषित करावं. पाकिस्तानला FTFच्या ग्रे लिस्टमध्ये टाकलं पाहिजे. UK सरकारला TRFवर बंदी घालण्यासाठी आणि पाकिस्तानवर निर्बंध घालण्यासाठी भाग पाडलं पाहिजे, असं ओवैसी म्हणाले होते. त्यांचं हे मत राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर फार महत्त्वाचं मानलं गेलं आणि त्यामुळं त्यांचं नाव चर्चेत आलं. ओवैसींच्या नावाची चर्चा पुन्हा झाली जेव्हा केंद्र शासनाने ऑपरेशन सिंदूरची माहिती जगभरात पोहोचवण्यासाठी आपले अनेक शिष्टमंडळं 33 देशांमध्ये पाठवली. अनेकांनी या शिष्टमंडळात सहभागी व्हायला नकार दिला, पण कुवेतला जाणाऱ्या भारताच्या शिष्टमंडळात खासदार Asaduddin Owaisi यांचा समावेश होता. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कुवेतमधून तर त्यांनी पाकिस्तान आणि दहशतवादाविरोधात जोरदार बॅटिंग केली. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ओवैसी कसे फेमस झाले ते सांगतो. Operation Sindoor नंतर ओवैसी हे सोशल मीडियावर, विशेषतः एक्सवर जास्त ॲक्टिव्ह दिसले. त्यामध्ये त्यांनी जय हिंद सारख्या घोषणा देऊन लोकांना भावनिक आवाहन केलं. त्यामुळे त्यांचं हे मत लोकांपर्यंत पोहोचलं आणि ते चर्चेतही राहिलं. आता ओवैसींनी जय हिंद म्हणणं ही मोठी गोष्ट नाहीये, पण इतर वेळी ते जय पॅलेस्टाईनच्या घोषणा देत असतात. त्यामुळे त्यांच्या बदललेल्या या भूमिकेमुळे त्यांची चर्चा झाली. नेहमीच मुस्लिमांच्या हक्काबद्दल बोलणारे, डोक्यावर मुस्लिम टोपी घालणारे ओवैसी मागे वेगळ्या स्टाईलमध्ये दिसले होते. त्यांनी डोक्यावर तिरंगी पगडी घालून बिहारमधल्या एका रॅलीत पाकिस्तानवर हल्ला चढवला होता. त्यावेळी तिथले लोक उत्साहित झाले आणि त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा दिल्या होत्या. दुसरं कारण म्हणजे Operation Sindoor नंतर राजकीय वादविवाद आणि प्रतिक्रिया जोरदार उमटायला लागल्या. पक्षापक्षांमध्ये राजकीय कुरघोडी सुरू झाली, चढाओढ सुरू झाली. पण ओवैसी यात उतरले नव्हते. ओवैसी यांनी आर्मीच्या कारवाईचं समर्थन करताना राजकीय पक्षांपेक्षा राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य दिलं, ज्यामुळे त्यांचं वेगळंपण सगळ्यांना दिसून आलं.
शिवाय ओवेसींनी या मधल्या काळात पाकिस्तानवर कडाडून टीका केली आहे. पाकिस्तान हा भिकारी देश आहे, पाकिस्तान मानवतेसाठी धोका आहे, काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. पाकिस्तानने आता यापुढे काही गैरप्रकार केला तर भारत त्यांना कल्पनेपेक्षाही भयानक पद्धतीने प्रत्युत्तर देईल, असे त्यांचे काही वक्तव्य आले. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या लष्करी सरावाच्या फोटोवरही त्यांनी नुकतीच टीका केली. ते म्हणाले, हे मूर्ख विनोदी लोक भारताची स्पर्धा करायला पाहतायत. कॉपी करण्यासाठी बुद्धिमत्ता लागते आणि त्यांच्याकडे तीही नाहीये. भारतात हिंदू आणि मुस्लिमांमध्ये मतभेद निर्माण करण्याच्या पाकिस्तानच्या हेतूबद्दलही त्यांनी चिंता व्यक्त केली होती आणि त्याचा निषेध व्यक्त केला होता. ओवेसींनी पाकिस्तानवर केलेल्या प्रत्येक वाराला मीडियानेही फुल कव्हरेज दिलं, यामुळे त्यांची चर्चा कायम आहे. या कारणांमुळे सामान्य लोकांमध्ये ओवेसी यांची मुस्लिम कट्टरतावादी असलेली इमेज हळूहळू बदलली आणि आता राष्ट्रवादाकडे वळाली. पण अचानक ओवेसी यांचा हा स्टँड का बदलला? कारण सुरुवातीला त्यांची भूमिकाही आक्रमक होती, पण नंतर त्यांनी ती मवाळ केली आणि देशहिताला महत्त्व दिलं. तर ऑपरेशन सिंदूरमुळे देशात राष्ट्रवादाची भावना जागृत झाली, पण काही पाकिस्तानला पाठिंबा देणारे व्हिडिओही सोशल मीडियावर फिरवले गेले. यामुळे धार्मिक ध्रुवीकरण होण्याची शक्यता जास्त होती. यामुळे ओवेसी यांनी सैन्याला पाठिंबा देऊन राष्ट्रीय एकतेचं समर्थन केलं. पण त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांचे विरोधकही त्यांचे चाहते झाले आणि त्यामुळेच ओवेसी यांचा हेट रेट हा अचानक कमी झाल्याचं दिसून आलं आणि सगळे लोक त्यांचं चक्क कौतुक करताना दिसून आले. पण त्यांची ही देशभक्त भूमिका आता कायम राहते की पुढे जाऊन बदलते, हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. ओवेसींच्या या भूमिकेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.